The news line, अचूक वेधक.
माजी नगरसेवक सुहास पवार भाऊ यांच्या प्रयत्नांना यश मिळत आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कराड शहरातील वॉर्ड क्रमांक दोन रुक्मिणीनगर येथील स्विमिंग पूल शेजारील झोपडपट्टी समोरील ओपन गटार बंदिस्त करण्यासाठी मोठ्या पाईपलाईन बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली. या कामामुळे परिसरातील नागरिकांना दीर्घकाळाचा सांडपाणी व अस्वच्छतेचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. या संदर्भात कराडचे मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन आणि सातत्याने पाठपुरावा करून भाऊंनी पुढाकार घेतला होता. स्थानिक नागरिकांनी गटार दुरुस्ती व पाईपलाईन बसवण्याच्या जलद सुरुवातीसाठी आणि परिसराच्या विकासासाठी सुहास पवार भाऊ यांच्या कार्याची प्रशंसा करत मनपूर्वक आभार मानले. तसेच यावेळी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सुहास पवार भाऊ यांनी नागरिकांना जिलेबी वाटप करून आनंद साजरा केला. या कार्यक्रमास आप्पा जाधव, सतीश पाटील, सचिन चव्हाण, शुभम कांबळे, आकाश पाटणकर, सावळ्या जावळे, रोहित वाडकर, गणेश गोरड, निलेश सूर्यवंशी, ओंकार गुरव, रफिक मुल्ला, यश पाटील तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असून स्विमिंग पूल शेजारी झोपडपट्टीमध्ये उघड्यावर गटर असल्यामुळं रोगराई, मच्छर, अनेक समस्यांना लोकांना समोर जावं लागत होतं. कधीतरी असं व्हायचं की पाऊस जर जास्त पडला तर ते पाणी ओव्हरफ्लो होऊन लोकांच्या घरात जायचं, लोकांना झोपायला मिळायचं नाही, जागा मिळायची, लोक कुठे मंदिरात जा, ह्या अनेक वर्षाची ती समस्या होती. आम्ही एकदा सर्वे केल्यानंतर लोकांनी आम्हाला सांगितलं, भाऊ अशा पद्धतीने हे केलं पाहिजे आहे. आम्ही मुख्याधिकारी साहेबांना भेटलो, त्यांना इथली सगळी परिस्थिती दाखवली, एन डी दाखवला, आणून एन डी बघितलं, वस्तुस्थिती काय समजून घ्या, हे काय मुद्दाम करून मागत नाही. त्यांनी सगळी पाणी म्हटली बरोबर आहे, आता तुमचं म्हणणं रास्त आहे. मग मी तसं पत्रव्यवहार त्यांच्याशी केला, अनेक दिवस प्रयत्न करून त्यांच्याशी गाठी घेऊन त्यांना व्हिजिट करायला लावली. त्यानंतर त्यांनी एकमताने मंजूर केलं आणि आज त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन समारंभ झालेला आहे सगळ्याच्या हस्ते. हे काम दोन दिवसात चालू होईल. हे काम आपल्या प्रयत्नानं भरपूर दिवस यश करून केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला सुभाष काकांचा, आमदार साहेबांचा भरपूर वेळा सहकार्य झालं, अतुलबाबांचं सहकार्य झालं, त्या माध्यमातून आता काम चालू होत आहे. धन्यवाद. इथनं राहिलेली समस्या सुद्धा आपण इथनं पुढे सगळ्या मिटवणार मिटवणार आहोत. तिथल्या कॉलनीची बाकी समस्या इथनं पुढे आपण सगळ्या करणार आहोत. नमस्कार. आणि पंधरा ऑगस्ट निमित्त सर्व बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आता जिलबी वाटपाचा कार्यक्रम झोपडपट्टी आम्ही करणार आहोत. नमस्कार.
The news line, अचूक वेधक.